महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. लोकसभा निवडणुकीत भक्कम झालेल्या महाविकास आघाडीला या निकालामुळे मोठा सेटबॅक बसला. यामुळे महाविकास आघाडीत धुसफूस सुरू झाली आहे. ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी उद्धव ठाकरेंकडे केल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यामुळं राज्यातल्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या फुटीच्या चर्चा होत असतानाच देशातली विरोधकांची इंडिया आघाडीही फुटीच्या उंबरठ्यावर असल्याचं बोललं जात आहे. हरियाणा आणि महाराष्ट्रात काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांना आलेल्या अपयशानंतर इंडिया आघाडीत बिघाडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तृणमूल काँग्रेसकडून इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जी यांच्याकडे सोपवण्याची मागणी होते, तर यावरून काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमध्ये वाद सुरू झालाय. यामुळं महाराष्ट्रातल्या पराभवामुळं इंडिया आघाडीच्या भविष्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पण इंडिया आघाडी फुटण्याच्या चर्चा का होत आहेत? इंडिया आघाडीत नक्की कोणता वाद सुरू झालाय समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. इंडिया आघाडीत बिघाडी होण्याचं पहिलं कारण म्हणजे हरियाणा आणि महाराष्ट्रात आलेलं अपयश. 2023मध्ये भाजप आणि NDA विरोधी 26 पक्षांची मोट बांधून इंडिया आघाडीची स्थापना झाली. पण नंतर नितीश कुमारांचा JDU पक्ष इंडिया आघाडीतून बाहेर पडला. लोकसभा निवडणुकांच्या आधीही तृणमूल काँग्रेसनं स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळं इंडिया आघाडीला मोठी गळती लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. पण लोकसभेत काँग्रेस आणि इंडिया आघाडीला मोठं यश मिळालं. इंडिया आघाडीनं 234चा आकडा गाठत भाजप आणि NDAला मोठा धक्का लोकसभेत दिला. 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपला 240 जागांवरच मजल मारता आली. गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच लोकसभेत विरोधी पक्षनेतेपदाच्या खुर्चीवर rahul gandhi बसले. पण लोकसभेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मात्र इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना मोठं अपयश आलं. हरियाणात भाजपला मोठं अपयश येईल, भाजपची सत्ता स्थापनेची हॅट्रिक होणार नाही असेच अंदाज वर्तवले जात होते. पण हरियाणात भाजप बहुमतानं सत्तेत आली. मराठा आरक्षण, मराठी विरुद्ध गुजराती, अदानींचा विरोध यावरून महाराष्ट्रात मोठी नाराजी असल्याचं बोललं जात होतं. उद्धव ठाकरे, शरद पवार, rahul gandhi अशा सगळ्याच नेत्यांनी महाराष्ट्रात मोठा जोर लावला होता. पण तरीही महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं अपयश आलं. त्यामुळंच लोकसभेला मिळालेला बूस्ट विधानसभा निवडणुकांमध्ये इंडिया आघाडीनं गमावल्याच्या चर्चा आहेत. त्यात काँग्रेस आणि शरद पवार गटानं आपलं काम न केल्याचा आरोप करत ठाकरे गटाच्या नेत्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची मागणी उद्धव ठाकरेंकडे केली आहे. यामुळंच इंडिया आघाडीत बिघाडी झाल्याचं बोललं जात आहे. इंडिया आघाडीत बिघाडी होण्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेसची ताकद कमी होणं. लोकसभेत मिळालेल्या 100 जागा आणि मिळालेलं विरोधी पक्षनेतेपद यामुळं काँग्रेसची ताकद देशात वाढल्याचं बोललं गेलं. पण हरियाणात विरोधी लाट असतानाही काँग्रेसचा पराभव करत भाजपला बहुमत मिळालं. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सच्या जोरावर काँग्रेसला सत्ता मिळाली. झारखंडमध्येही झामुमोमुळं काँग्रेस सत्तेत बसते. महाराष्ट्रात तर लोकसभेला काँग्रेसचा स्ट्राईक रेट चांगला राहिला होता. काँग्रेसनं 17 जागा लढवत 13 जागांवर लोकसभेला विजय मिळवला होता. पण विधानसभेला मात्र काँग्रेसचं चांगलंच पानिपत झालं. सगळ्यात जास्त 101 जागा लढलेल्या काँग्रेसला महाराष्ट्रात फक्त 16 जागांवरच यश मिळालं.
त्यामुळं लोकसभेनंतर इंडिया आघाडीतलं काँग्रेसचं वाढलेलं वजन नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये कमी झाल्याचं चित्र आहे. जम्मू काश्मीर आणि झारखंडमध्ये काँग्रेस सत्तेत येत असली तरी ते यश तिथल्या प्रादेशिक पक्षांचं आहे. त्यामुळं काँग्रेसनं मिळवलेलं मोमेंटम गमावल्याचं दिसून येत आहे. यामुळंच इंडिया आघाडीत काँग्रेसचं स्थान डळमळीत होण्याची शक्यता वर्तवली जाते. याच कारणांमुळं इंडिया आघाडीची बसवलेली घडी विस्कटण्याची शक्यता वर्तवली जाते. इंडिया आघाडीत बिघाडी होण्याचं तिसरं कारण म्हणजे राहुल गांधींच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होणं. गेल्या 2 वर्षांपासून भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा या माध्यमातून राहुल गांधींनी संपूर्ण देशातल्या जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. इंदिरा गांधी आणि राजीव गांधींचे राजकीय वारसदार यामुळे त्यांच्यावर घराणेशाहीचे आरोप केले जात होते. पण राहुल गांधींनी आपली ही इमेज पुसून टाकण्याचा गेल्या काही वर्षात चांगला प्रयत्न केला. त्यांनी देशाच्या राजकारणात स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं. त्यामुळे भावी पंतप्रधान म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. लोकसभा निवडणुकांच्या आधी त्यांनी भाजपविरोधात जोरदार प्रचार केला. संविधान बदलाचं कार्पेट नरेटिव्ह त्यांनी देशभर पोहोचवलं. आपल्या सभांमधून त्यांनी मोदींना असलेला विरोध जोरकसपणे मांडला. त्यांच्या या आक्रमक प्रचारामुळे काँग्रेस आणि इंडिया आघाडीला लोकसभेत चांगलं यश मिळालं. राहुल गांधींच्या नेतृत्वाचं मोठ्या प्रमाणावर कौतुक होऊ लागलं. विरोधी पक्षनेतेपद मिळाल्यावरही संसदेत सरकारविरोधी भूमिका मांडण्यासोबतच जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा त्यांनी लावून धरला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या आधी अदानी धार्जिणं सरकार म्हणून त्यांनी महायुतीला टार्गेट केलं. या सगळ्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळेल असं बोललं जात होतं. त्यामुळं हा विजय मिळवता आला असता तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधींचं नेतृत्व अजून उठून दिसत असतं. यामुळं इंडिया आघाडीचं मनोबल वाढण्यात मदत झाली असती. पण या पराभवामुळं आता राहुल गांधींच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. पण पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी मात्र लोकसभा निवडणुकीत पक्षाला चांगलं यश मिळवून दिल्यानं तृणमूल काँग्रेसकडून इंडिया आघाडीचं नेतृत्व ममता बॅनर्जींच्या हाती सोपवण्याची मागणी होते. तृणमूलचे खासदार kalyan banerjee यांनी याबद्दल वक्तव्य करताना काँग्रेसनं अहंकार सोडून ममता बॅनर्जींकडे नेतृत्व सोपवायला हवं, भाजपला पराभूत करण्याची क्षमता फक्त ममता बॅनर्जी यांच्यातच असल्याचं विधान केलं. यावरून काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमध्ये वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरींनी यावरून तृणमूल काँग्रेसवर निशाणा साधला. तृणमूल काँग्रेस आता राष्ट्रीय पक्ष नाही तर प्रादेशिक पक्ष झालाय. तृणमूलचा जनाधार दिवसेंदिवस कमी होतोय हे त्यांच्या नेत्यांनी लक्षात घ्यायला हवं. त्यांना इंडिया आघाडीचं नेतृत्व हवं होतं तर मग त्यांनी महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये प्रचार का केला नाही असा सवाल चौधरींनी ममता बॅनर्जींना विचारलाय. तसंच rahul gandhi हेच इंडिया आघाडीचं नेतृत्व करतील असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय. यामुळं इंडिया आघाडीत काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमधला हा वाद विकोपाला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. याच कारणांमुळं इंडिया आघाडीच्या फुटीच्या चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या निकालानंतर इंडिया आघाडी खरंच फुटणार की आघाडीत नेतृत्व बदल होणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.